आपण आपल्या शालेय जीवनामध्ये दोन मामा पाहिले. त्यातला एक मामा म्हणजे महाभारतातला शकुनी मामा आणि दुसरा मामा बघितला तो कृष्णाचा मामा कंस. हे आपल्या लक्षात आहे. पण इतिहासामध्ये हंबीर मामा हे कुठेतरी पुसटसे आपण अभ्यासले आहे. पण गवस साहेबांनी हंबीर मामाची भूमिका करून जीव ओतून जी भूमिका त्या ठिकाणी साकार केलेली आहे, त्या भूमिकेला मी मनापासून सलाम करतो. आज आपल्यासमोर आदर्श आहे गवस साहेब. आपली कला ही आपल्या करिअरसाठी उपयोगी कशी बनेल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत, सत्याचा आदर केला पाहिजे, केली पाहिजे, स्वप्न पाहिली पाहिजे आणि पुढे गेलं पाहिजे. अशा प्रकारचं यश तुमच्यामधून मला बघायचं आहे, तुमच्यामधून मला मिळवायचं आहे. जे जे विद्यार्थी पुढे येण्यासाठी तळमळत असतील त्या विद्यार्थ्यांना माझी संस्था नेहमी पाठबळ देईल, त्यांना नेहमी पुढे जाण्यासाठी प्रयत्न करेल. पराक्रमी व्हा, आई बाबांचं नाव उज्ज्वल करा, कॉलेजचं नाव उज्ज्वल करा आणि मोठे व्हा. एवढंच सांगून तिथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आज मी वयाच्या 60त उभा आहे. येत्या मार्चमध्ये मला 60 वर्ष पूर्ण होतील. पण तरीसुद्धा आई असणं आणि तिचं मूल असणं याच्यासारखं दुसरं भाग्य नाही. माझं सगळं यश मी आजपर्यंत माझ्या आईच्या डोळ्यात पाहिलं. तुम्हाला एवढ्यासाठी सांगतो की तुमच्यासुद्धा आई वडिलांकडे त्याच ममतेने, त्याच आदरयुक्त भावनेने बघा. प्रचंड कष्ट घेत आहेत, तुमच्या भविष्याकडे डोळे लावून बसलेले आहेत. त्यांना त्यांचं स्वप्न जरा पूर्ण झाल्याचं समाधान द्या. ते देण्यासाठी बाहेरच्या चांडाळांच्या नादी लागू नका. जग झपाट्याने बदलतंय, मोबाईल क्रांती होते. हा मोबाईल मला असं वाटतं आज हृदयाचा भाग झालाय प्रत्येकाच्या, पण मी त्याला पायातल्या वहाणीचं उपमा देतो. पायातली वहाण काही वाईट नसते, आपल्याला लागतेच ती रोज, पण तिची एक जागा आपण ठरवलेली असते. तिचा उपयोग आपल्याला बाहेर जाताना, कुठेही चालताना फिरताना अडचण येऊ नये, काही काटे कुठे लागू नयेत, पाय आपले शाबूत राहावेत, चांगले राहावेत, एवढाच त्याचा वापर आहे.
त्याचा हृदयावर किंवा डोक्यावर बसवून ठेवणं इतकं त्याचं फार महत्व नाहीये. पोटी पुन्हा पुन्हा जन्म घेईन इतकं मला त्यांच्याबद्दलचा आदर आहे, प्रेम आहे. कसं जगावं, कसं परिस्थितीवर मात करून स्वतःचं आयुष्य घडवावं हे मला आई आणि वडिलांकडून मिळालं. आईने फार शिकवलं मला. पण रस्त्यावरचे खाचखळगे, काटे, अडीअडचणी या जेव्हा तुम्हाला कळतील तेव्हा तुम्हाला परतीची वाट नसेल. सो इकडे येताना कृपया तुम्ही प्रचंड अभ्यास करा, वाचन करा. नाडकर्णी साहेबांनी माझ्यातले सगळेच मुद्दे सांगितले. त्यांनी पुस्तक वाचलं विश्वास पाटलांचं. मी शंभूराजेचं नाटक केलं, त्या नाटकात मी जेव्हा 150 लोकांच्या ऑडिशन घेतल्या आणि मला एकही जण संभाजीसाठी योग्य वाटला नाही. जेव्हा हा 150, 151, 52वा अमोल कोल्हे मला योग्य वाटला आणि मी त्याला केला. आज तो संभाजी ज्याला मी महाराष्ट्रात नाव मिळवून दिलं, त्याने आज मला नाव मिळवून दिलं. पण नाटक हा प्रकार किती जण बघतात, तो किती जणांपर्यंत पोहोचतो, त्यापेक्षा सगळ्यांच्या घरी पोहोचायचं असेल तर मालिका करणं गरजेचं आहे. हा ध्यास त्याने घेतला आणि आज तुम्हाला संभाजीचा इतिहास अत्यंत मनापासून आवडतोय किंवा तुम्ही आम्हाला ॲप्रिशिएट करताय, आम्हाला डोक्यावर घेऊन बसताय. हे इथे मला प्रचंड अभिमानाने सांगावं लागेल की हे नाटक करण्यासाठी कैलासवासी मोहन तोंडवळकर हे माझे कलावैभवचे निर्माते फार महत्वाचे आहेत. त्या माणसांनी माझं कुठलाही बॅकग्राऊंड नसताना मला शंभूराजे नाटक डिरेक्ट करायला दिलं, तेही नवीन मुलांना घेऊन कर इतपत ठेवून हात ठेवला. हे एक माझं शेवटचा एक उद्देश असा राहिलेला आहे. कदाचित मी एक 2-4 वर्ष अजून काम करीन किंवा नाही करीन, पण महाराष्ट्रात दौरा काढीन आणि जिथे जिथे म्हणून ज्यांना ज्यांना म्हणून माझा उपयोग होईल या क्षेत्रातल्या अनुभवासकट त्यांच्यामध्ये असलेल्या गुणांना वाव देण्यासाठी मी माझं पुढचं आयुष्य वेचीन असं ठरवलेलं आहे. एवढं बोलतो. आपण उत्तम श्रोते असल्यासारखं ऐकून जी दाद दिलात याच्यातून तुमच्यातली क्वालिटी खरंच चांगली आहे. कृपया ती वाढवा, वृद्धिंगत करा.
प्रचंड वाचन करा. वाचनासारखा गुरु नाही. वाचन करणं म्हणजे स्वतःला स्वतः समृद्ध करणं, त्यासाठी दुसऱ्या कोणाची वाट बघण्याची गरज नाही. वाचन करताना कॉन्सन्ट्रेशन होतं, वाचन करताना शब्दांशी गट्टी होते. बघा, राजासारखं मन असलेला मनासारखा राजा गावलाय आपल्या स्वराज्याला. आणि काय पाहिजे? हा आता काल परवा केलेला, पण मला सगळ्यात आवडला. आणि जिथे 250-300 लोकांनी माझ्या डायलॉग नंतर जे शूटिंगसाठी मी बोललेलं वाक्य होतं, पण 250-300 लोकांनी तिथे जोरदार टाळ्या वाजवल्या भर पावसात. जो मी माहुलीच्या संगमावरती संभाजीराजे तिथे क्रॉस करून घोडा जात असताना जे ओरडलो होतो, तो पार्ट मला अजूनही आठवतो. थोडा प्रयत्न करतो, कारण वाक्यांची इकडे तिकडे होऊ शकणार शक्यता आहे, कारण मध्ये इतकी वाक्य येऊन गेली डोक्यात. अहो कुठं निघालात? अहो तो दिलेर खानाचा इलाका आहे, माग फिरा, माग फिरा युवराज, तुम्हाला स्वराज्याची आण आहे. माग फिरा युवराज, माग फिरा. पळिवला माझा सिंहाचा छावा कोल्या कुत्र्यानं पळिवला. आता महाराजांसमोर जाऊन काय सांगू, कसं सांगू? देवा काय केलं र, काय केलं? असो.
कसे तयार होते अशासाठी घार हिंडते आकाशी परिचित्त तिचे पिलापाशी. तशी अनिलराव ह्या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांकडे तुमची नजर असू दे आणि ह्या महाविद्यालयातले विद्यार्थी असेच अनिल गवस कलाकार निर्माण होऊ दे, अशासाठी आपण निश्चित लक्ष द्यावं अशी मी आपल्याला विनंती करतो.